तर माझी आई गावा गेली गावाला गेलेली आहे गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त आणि आम्हाला मार्केटमध्ये काम होतं, म्हणजे गणेशजीला ड्रेस वगैरे. आणि मला किती दिवसानंतर मी चप्पल घेतलेली आहे. मुलांना एकटं सोडून आम्ही घरी गेलो होतो. तर आल्यानंतर मुलांनी बघा कारनामा काय करून ठेवला होता आम्ही घरी नसताना. म्हणूनच मुलं तर स्वराजला त्याच्यानंतर आजीचा फोन आला होता आणि हा तुम्ही ड्रेस बघू शकता, हा कसा दिसत आहे ते नक्की सांगा. तर आम्ही कुठंतरी जात आहे प्रोग्रॅमला. तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर ज्याचं नाव आहे my life and Swara and Swaraj. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर माझे कामं उरकतही नाही तर गणेशजीची बरोबर एक झोप होते आणि मग ते म्हणतात मी झोपलोच नव्हतो. म्हणून मग मी आता त्यांचा हा शूट घेऊन घेतलेला आहे, जेणेकरून ते उठले की मी त्यांना दाखवणार तुम्ही झोपले होते की नाही. आणि विशेष म्हणजे टी व्ही पण चालू करून ठेवतात, बरोबर ना. आणि उठल्यानंतर आम्ही गेलो मार्केटमध्ये.
तर आम्ही आता मार्केटमध्ये आलेलो आहोत. घरापासून तर ह्या मार्केट दुकानापर्यंत या माणसाचा फोन चालू आहे, तरी बंद नसते. जशी काही लय म लय अर्जंटचे कॉल असतात.
हा.
आता ठेवता का फोन? आला ना शॉप?
इकडं गाडी पाय ना पहिले शॉपचं व्हायला सांगू राहिली. हा,
तुम्ही कशाला आहे मग माझ्यासोबत?
थांब लावतो मी तुला.
हां, आता ते नंतर लावतीन, कारण शॉप आलेला आहे ना म्हणून. बापा पेनही लागला हो तुम्हाला. शाळेत जात असता का?
अहो पेन ते वकिलाचा आहे, काल कोर्टात त्या वकिलाजवळून घेत चोरला काय ते तिच्याकडून घेतला, सही मारा घेतला नाही राहिला खिशात.
अरे चोरला काय?
तर आम्ही एका ठिकाणी प्रोग्रॅमला जात आहे, तिथलं इन्व्हिटेशन आहे आम्हाला. आणि थीम म्हणजे मराठी थीम आहे, विशेष म्हणजे सर्व कपल सेम सेम कपडे घालणार आहेत. तर पहिल्यांदा आम्ही सेम कपडे घालणार आहोत. तर माझी जशी साडी आहे त्याच्यावर व्हाईट शर्ट आणि ब्लेझर घ्यायचं होतं गणेशजीला, म्हणून आम्ही पोहोचलेलो आहोत मार्केटमध्ये. तर हे व्हाईट शर्ट आधी त्यांनी बघितलं, पण हे ना साईजमध्ये लांब दिसत होतं, म्हणून त्यांनी दुसऱ्या शर्ट काढलं. तर याच्यावर जे बुट्टे आहेत ना, म्हणजे आकाशी कलरचे जे लेबल आहे ना, तशी माझी साडी आहे आणि तशाच प्रकारचे बुट्टे या शर्टवर आहेत. त्याच्यामुळे आम्ही डिसाईड केलं की हे शर्ट घ्यायचं आहे आम्हाला. आणि गणेशजीचा तर आनंद गगनात मावत नव्हता आणि आई गेली होती शेगावला, त्याच्यामुळे दोन्ही मुलांना आम्हाला घरी ठेवून यावं लागलं आणि फटाफट आम्ही खरेदी करून घेतली.
स्माईल ठेवा, एवढा चांगला ड्रेस, त्याच्यावर थोडीशी स्माईल विकत घ्यायची. छान दिसत आहे. आवडला का? घ्यायचा का? घ्यायचा. चला डन करा, चला पटकन.
त्याच्यानंतर पाणीपुरीची गाडी दिसली आणि माझा मोह आवरला नाही. शेवटी मी पाणीपुरी खायला थांबली तिथं, परंतु मला काही ते अंकल लवकर पाणीपुरी देत नव्हते. मग नंतर मी त्यांना बोलली, प्लीज अंकल द्या ना, माझे बाळं आहेत, दोन बाळ आहेत घरी. तर शेवटी फायनली मग त्यांनी मला पाणीपुरी वगैरे दिली. आणि मी इथं येण्याच्या अगोदरच स्वरा आणि स्वराजला आईस्क्रीम कोन वगैरे घेऊन दिले होते. आणि आभाळ आहे त्याच्यामुळे आता त्यांना बाहेरचं मी काही खायला नेणार नाही आहे. आणि कितीतरी दिवसांनी मला असं वाटते एक ते दोन वर्षानंतर मी स्वतःच्या पैशाने माझ्यासाठी चप्पल घेतलेली आहे. कारण प्रमोशन येते झूक कंपनीचं वगैरे, तर जास्तीत जास्त चप्पल मी त्यांच्याच वापरते, कारण की त्यांचं प्रमोशन येते त्याच्यामुळे ती चप्पल माझ्या साईजची असते तर मलाच यूज करावं लागते. तर ते त्या भरपूर माझ्या इथं चप्पल जमा झाल्या होत्या, तर मी त्या वापरल्या. परंतु फर्स्ट टाईम आता मी दुकानातून थोडीशी हिलची चप्पल घेत आहे, कारण गणेशजी माझ्यासोबत जेव्हा उभे राहतात ना तेव्हा मी ठेंगणी दिसते आणि ते उंच दिसतात. तर माझी बघून माझ्या जळकुट्या नवऱ्याने पण घेतलेली आहे.
तर आता आम्ही या शॉपमधून बघा माझ्यासाठी चप्पल घ्यायची होती, साहेबांनी पण बूट काय घेतलं, बूट की चप्पल? हा बघा ना ड्रेस नवीन. तिथं या यांना नवीन मुलगीच बघावं लागते लग्नासाठी, यांच्यासाठी मुलगी बघावं लागते तिथं, म्हणून साहेबांनी ड्रेस चप्पल सगळं घेतलेलं आहे. तर चला आधी मला
आणि त्याच्यानंतर आम्ही थोडासा भाजीपाला वगैरे घेतला आणि पावसाचे थोडे थोडे थेंब चालू झाले होते, कारण कसं आहे दोन तीन दिवस झाले पाऊस भरपूर येत आहे. तर म्हणजे आमच्या बाजूला तर एवढा म्हणजे आमच्या बाजूच्या गावी तर एवढा पाऊस आला होता, तर अक्षरशः गारा पडल्या होत्या आणि भरपूर असं पाणी आलं होतं. तर आता फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहो आणि बघू आता हाल काय सुरू आहे काय नाही. लॉक लावलं होतं म्हणजे फक्त बाहेरच्या या गेटला लॉक लावलं होतं, बाकी आतलं घर पूर्ण उघडं होतं आणि सर्व सुविधा आम्ही करून गेलो होतो.
उघड सांग, पण दहा घंटे आहे का?
विशेष म्हणजे त्यांना बिस्किटचे पुडे, चॉकलेट आणि दोन आईस्क्रीम कोन मी आणून दिले. आणि नंतर आम्ही मार्केटमध्ये गेलो आणि अर्धा ते पाऊण तासात आम्ही घरी आलो.
गेट लावून घ्या आता, बघितलं.
पटापट आम्ही शर्ट घेतलं, लगेच पाणीपुरी खाल्ली, पाणी आणि मी घरी आली. आणि घरी आली तर काय बघा काय.
तू लढत होती का मग आता? ओ मा का आम्ही कुठे गेलो होतो? काहीच नाही आणलं, काहीच आणलं नाही. स्वरा जाताना आईस्क्रीम खाऊ घातली होती ना. मा लेकरू लढला का स्वरा हा? मा लेकरू मस्त. ओ my oh my डोळे डोळे, ओ my चिनी चिनी बघा चिनी. आ हा इकडे दाखव स्वराज, इकडे बघ वर. <laughs> ओ my डोळे कर स्वराज, चिनी सारखे डोळे कर. <laughs> स्वरा, ते गाणं लाव बरं, तुझ्यासाठी आले मी वनात. आताच आम्ही शॉपिंग करून बाहेरून आलेलो आहोत. महत्त्वाच्या ठिकाणी उद्या जायचं आहे आणि किती दिवसानंतर तरी मी स्वतःसाठी चप्पल घेतलेली आहे, नाहीतर मी घेत नाही, कारण मला घ्यावंच नाही वाटत, कारण मला प्रमोशनचे वगैरे येत राहते, म्हणून म्हटलं चला आज घेऊया. तर किती दिवसानंतर आज चप्पल घेतलेली आहे. गणेशजी भाजी वगैरे मला तोड म्हणजे कापून देत आहे. आता मी सगळ्यात अगोदर स्वराजला जेवण भरवते आणि नंतर खिचडी करते. घे ना
बघा मला की शारी मराठी.
जेवून घे, आजीचा आवाज आला पाहिजे.
बाबा माता खेळते.
म्हणा आजी तू जेवण केलं का?
आजी तू कोण हाय का?
आप्पा कुठे गेले म्हणा?
कुठे गेले?
पप्पा ऐकत नाहीत म्हणा माझं.
आज होणार आई होणार नाही.
पप्पा ऐकत नाहीत म्हणा.
पप्पा ऐकत नाही पप्पा.
मम्माचं ऐकत नाही म्हणा पप्पा.
मम्माचा ऐकत नाही पप्पा. पप्पा ऐकत नाही ते.
घ्या, यांना काहीतरी केलं मोबाईल मध्ये.
तर एकदम सकाळीच मला प्रोग्रामला जायचं आहे आणि तिथं पोहोचल्यानंतर तयारी करून संध्याकाळचा तो तीन ते चार वाजता प्रोग्राम आहे आणि मोर्शी गाव दूर असल्यामुळे मला पोहोचायला भरपूर उशीर होणार आहे. मग त्याच्यामुळे मी विचार केला की थ्रेडिंग वगैरे आपल्या घरूनच करून जावी. तिथल्या ताईंचा मला कॉल आला होता की ताई याल माझ्या पार्लरमध्ये, परंतु यावेळेस मला एवढा वेळ नव्हता. त्याच्यामुळे माझ्या ज्या जवळच्या ताई आहेत त्यांना मी कॉल केल्या आणि तिथे जाऊन मी थ्रेडिंग करून आली.
चला तर आता मस्तपैकी थ्रेडिंग करून आलेली आहे मी. तर तुम्ही म्हणणार इतकी घाई कुठं आणि कशाची? तर आम्हाला उद्या एका प्रोग्रामला इन्व्हिटेशन आलेलं आहे, तिथं आम्ही जात आहोत.
अंडी अंडा.
तर मी खिचडीचा कुकर लावून गेली होती आणि गणेशजीने तो बंद केलेला आहे, बघू शकता. आणि मी सांगून गेली होती बरं का खिचडी बघ बघायचं. आणि बघा हे हे एक दिवस पृथ्वी संपून जाणार, परंतु ह्या बेसिंगमधले भांडे कधीच संपणार नाही, बरोबर आहे ना? तर चला आता गरमागरम खिचडी आपण जेवण करूया. स्वरा ताटं घे चल.
खिचडीचा कुकर लावून मी गेली होती थ्रेडिंग करायला. तिकडून आली नंतर मग मी किचन क्लीन केली, भांडे वगैरे घासून ठेवली आणि बघा माझे मुलं मस्तपैकी घरी राहिले. मला काहीच टेन्शन नाही. मी इतक्या वेळ बाहेर होती, परंतु स्वराने मस्तपैकी स्वराजला सांभाळलं आणि उद्या आम्ही मस्तपैकी कार्यक्रमाला जाणार आहे. तर हा ब्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. श्री.